नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे रुपाली आणि आपल्या रुपाली स्टाइल या युट्यूबच्या मराठी चॅनलवरती सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज कोणताही ब्लॉग नाही, व्हिडिओ नाही. आज तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आज मी फक्त तुमच्यासोबत गप्पा मारणार आहे, तुमच्यासोबत काहीतरी मला शेअर करायचं आहे. तर त्यासाठी हा मी आजचा व्हिडिओ करतेय. तर फायनली माझा channel monetize झाला आणि तुम्ही थंबनेल बघितलाच असेल. तर खरं तर दहा महिने झालं जे झालं नाही ते फक्त आणि फक्त दहा दिवसात कसं झालं आणि माझ्या काय चुका झाल्या त्या तुम्ही करू नये, तर तिथे मला तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ बनवायला पाहिजे की माझा channel कसा monitize झाला, किती दिवसात झाला, मी काय केलं, काय चुका केल्या, काय नाही केल्या, किंवा अचानक असं काय झालं की दहा दिवस पण लागले नाही आणि माझा एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण वॉच टाइम पण आणि सबस्क्रायबर तर माझे कंप्लीट झालेच होते. तर एकाच व्हिडिओमध्ये खूप जास्त असा वॉच टाइम झाला, खूप जास्त व्हिडिओ व्हायरल झाला. तर तो कोणता आहे मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तर ते मी तुम्हाला सांगते. खरं तर मी पहिल्यांदा तुम्हाला हे सांगते की मी YouTube channel का चालू केला. खरं तर मी गव्हर्नमेंट जॉब करतेय, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये मी आहे आणि माझं लहान एक सव्वा वर्षाचं बाळ पण आहे. आणि हे असताना एवढी व्हिडिओ बनवायचा channel आहे म्हटल्यानंतर सगळ्यांची खूप खरं तर ओढाताण होते, धावपळ होते. कोणाचं काय असतं, कोण पैशासाठी पैसे मिळतात म्हणून करतं, किंवा कोणाला भरपूर वेळ असतो कुठेतरी तो वेळ घालवावा म्हणून युट्यूबवरती आलेलं असतं. आणि मी तर जॉब पण करतेय, माझं एवढं लहान बाळ पण आहे, तर मग मी का YouTube channel चालू केला. खरं तर आपण पॅशन किंवा एक आपला छंद असतो असं आपण म्हणतो, तर तसा मला खूप छंद आहे की खूप क्रिएटिव्हिटी आहे, खूप काय काय असं म्हणजे मला आवडतं वेगळं वेगळं करायला. आणि मला खूप दिवसांपासून माझे जेवढे रिलेटिव्ह फ्रेंड सर्कलमध्ये जेवढे होते तेवढे सांगत होते की तू चॅनल चालू कर, तू खूप छान छान काय काय करू शकतेस वगैरे असं. पण मग एवढं काय लक्ष दिलं नाही, एक वर्ष तर असंच गेलं. आणि मला झिरो ज्ञान होतं युट्यूबचं की काहीच, म्हणजे फक्त काहीतरी असं मी खूप काय काय गोष्टी करायची, पण मी ते फक्त माझं स्टेटस पुरतच अवलंबून असायचं. मी कधीही विचार केला नाही का युट्यूबवरती आपण ह्या सगळ्या गोष्टी शेअर करूयात आणि चॅनल चालू करूयात वगैरे. पण माझ्या मिस्टरांनीच एकदा सांगितलं का आपण युट्यूबचा चॅनल ओपन करूया वगैरे, आणि त्यांच्याच डोक्यात आलं ते आणि त्यांनीच चालू केलं ते, कारण ते बघत होते का मी खूप काय काय गोष्टी असं करतेय वगैरे, तर त्यासाठी. आणि इन्स्टाचं पण माझं तसंच झालं, ते पण त्यांनीच ओपन केलं, त्याच्यानंतर मी व्हिडिओ करायला लागली, नाहीतर मला अजिबात त्याच्यातलं काहीच ज्ञान नव्हतं. आणि झालं मग याच दिवसांमध्ये म्हणजे गणपतीचा सण झाल्यानंतर नवरात्री चालू होणार होती आणि आम्ही यूट्यूब चॅनल ओपन केलेला होता. आणि तेव्हा माझा पहिला व्लॉग नवरात्रीचे नऊ साड्यांचे नऊ कलरचे आणि त्याच्या अगोदर इंट्रोचा एखादा माय फर्स्ट व्लॉग म्हणून असा काहीतरी व्लॉग होता तो, आणि हेच दिवस होते ते. आणि झालं त्याच्यानंतर मार्गशीर्ष आला आणि मार्गशीर्षमध्ये मी कोल्हापूरच्या अंबाबाईचा व्हिडिओ केलेला होता. तो व्हिडिओ पण कमी दिवसात खूप छान असा चालला. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसचं कलश डेकोरेशनचं मी केलं होतं, ते पण खूप छान व्हिडिओ चालला. पण माझ्या असं अजिबात डोक्यात आलं नाही की आपण त्याच कंटेंटला धरून आपण व्हिडिओ करावे वगैरे, असं काहीच नव्हतं. मी असं व्लॉगच करत होते आणि बऱ्यापैकी छान माझं व्लॉगला पण छान थोडेफार व्ह्यूज अशा चांगल्या येतच होत्या. मग असं करत करत माझा साडेतीन हजार वॉच टाइम, एक हजार सबस्क्रायबर तर सगळ्यांचे कंप्लीट लवकर होतातच, फक्त आपल्याला अडचण असते ती चार हजार तासांचा जो क्रायटेरिया आहे युट्यूबचा, एक वर्षाच्या आतमध्ये, एक वर्ष म्हणण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपल्याला चार हजार घंटा म्हणजे चार हजार तास आपल्याला वॉच टाइम आणि एक हजार सबस्क्रायबर आपल्याला कंप्लीट करायचे असतात. आणि त्या दिवसांमध्ये त्या एक तीनशे पासष्ट दिवसांमध्ये एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला हे सगळं पूर्ण करायचं असतं. आणि दहा महिने माझे जवळपास झाले होते आणि साडेतीन हजार तास माझे कंप्लीट झाले होते. आणि माझं असं मला पण प्रत्येकालाच खरं तर वाटतं की ह्या आता दोन महिने राहिलेत आणि माझं एवढं सहाशे ते सातशे तास राहिलेत तर माझं ते कंप्लीट होईल का, ह्याच्यावरती जास्त असं लक्ष होतच. एक हजार सबस्क्रायबरचं टेन्शन कोणालाच नसतं, कारण तेवढ्या वेळात ते होतच, कारण चार हजार तास व्हायला भरपूर वेळ जातो खरं तर. कोणाचं लवकर होतं, कोणाचं उशिरा होतं, कोणाला एक वर्ष लागतं, दोन वर्ष लागतं, कोणाचं दोन महिन्यात पण होतं, ते काही सांगता येत नाही कोणाचं कसे चालेल वगैरे. आणि असं करत करत माझं काम मी करतच होती, पण मी तुम्हाला सांगते माझं वेळेवरती कधीही कोणताही व्हिडिओ माझा गेला नाही, कारण भरपूर बिझी शेड्यूल माझं तर असतं, ड्युटी आहे, बाळ आहे, घरातल्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी करता करता आणि मग मी व्हिडिओचं काम करायची किंवा सणावाराचे देवांचे ते व्लॉग असायचे माझे, देवपूजेचे असायचे किंवा डेलीचं रुटीन वगैरे ते व्लॉग असायचे, तर ते मी शेअर करायची. तर बाहेर कुठे फिरायला गेल्यानंतर किंवा दर्शनाला कुठे देवदर्शनाला गेल्यानंतर असे माझे व्लॉग आहेतच, तर मी तेच टाकायची. पण ते तेवढे असे चालले नाहीत व्लॉग जेवढे चालायला पाहिजे का तेवढ्या वेळामध्ये आपला तेवढा सगळा क्रायटेरिया पटकन कंप्लीट होईल असं. आणि अचानकच माझ्या असं डोक्यात आलं की आपण आता गौरी गणपतीचा सण आलाय आणि आपण आता छान असं गौरींचे साडी नेसवलेल्याचे व्हिडिओ आपण टाकूया, कारण त्याच्यात मला खूप जास्त आवड आहे खरं तर पहिल्यापासून. पार्लर असू दे, हेअरस्टाईल मी खूप छान पद्धतीने माझ्या हेअरस्टाईल असतात, म्हणजे खूप क्रिएटिव्हिटी असं की खूप काय काय गोष्टी करायच्या, पण हे कधी असं माझ्या डोक्यात आलंच नाही. अचानक असं वाटलं का आता गौरीचा सण येतोय, गणपतीचा सण येतोय, तर आपण गौरींना साड्या नेसवायचे व्हिडिओ आपण करूया. पण माझ्याकडे काहीच साहित्य नव्हतं की एक काठी होती समजा, काठीचं मला माहिती होतं कारण माझ्या आईच्या घरी काठीवरतीच गौराईला साडी नेसवली जाते, तर ते मला माहिती होतं. तर म्हटलं ते करायचं. आणि मग आम्ही असंच कल्याणला गेल्यानंतर म्हटलं आपण मुखवटा गौराईचा मिळतोय का बघूया वगैरे असं, आणि गेलो उल्हासनगर, पूर्ण पालथं घातलं, कुठेही काहीही मिळालं नाही. आणि जर फायबर बॉडी घ्यायची म्हटलं तर ती इकडे खूप जास्त महाग मिळते, पुण्या साईडला काहीतरी बऱ्यापैकी थोडी स्वस्त आहे, पण इकडे तीस तीस हजार पन्नास पन्नास हजार रुपये रेट आहेत. आणि आपल्याला माहितीच नाही का हे चालेल नाही चालेल, आणि आपण आधीच एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आपण कुणीच नाही करणार. त्यामुळं फक्त मला पाहिजे होतं का मुखवटा मिळेल एवढं ठीक आहे. आणि असंच कल्याणला मला छान असा मुखवटा मिळाला, लोखंडी स्टँड मिळालं, आणि मग ते हात आणि पायाचं ते नसतं मिळालं तर मी ते घरी बनवायचा ट्राय करणार होती, घरीच करून आपण ते व्हिडिओ करायचे. पण मला माझ्याकडे तेवढा खरं तर वेळ नसतो, रिकामा असा अजिबातच नसतो. तर मग ते सगळं मला मिळालं आणि मी गौरीच्या साडींचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगते तीन ते चार दिवसातच लाखापर्यंत व्ह्यूज गेले. आणि मग मी मला खरं तर वेळ कमी पडला, एवढ्या साड्यांचे प्रकार मला मी दाखवू शकले असते आणि मला वेळच कमी पडला. आणि जेवढे शक्य झाले तेवढे मी पाच सात व्हिडिओ मी टाकले आणि सगळे व्हिडिओ खूप छान चालले. म्हणजे साडेचार लाखापर्यंत पटकन अशा व्ह्यूज गेल्या, लाख अठ्ठ्याण्णव हजार, सत्त्याण्णव हजार, पस्तीस हजार असे व्ह्यूज माझे आले. आणि एकाच व्हिडिओमध्ये माझा सगळा क्रायटेरिया म्हणजे साडेतीन हजार तर माझं झालंच होतं. आणि त्याच्यानंतर माझं ते सगळं कंप्लीट झालं आणि पटापट माझ्या सगळ्या म्हणजे चॅनल monetize पण झालं. मी नंतर व्हेरिफिकेशन पण केलं, ॲडसन्सला मी अप्लाय पण केलं. आणि तुम्हाला सांगते माझं दहा डॉलर झाल्याशिवाय आपले आपल्याला पुढची प्रोसेस करता येत नाही, तर ते दहा दहा डॉलर पण माझे जमा झाले. आणि असं करता करता माझे शंभर डॉलर क्रॉस झाले, दीडशे डॉलर क्रॉस झाले. इतके छान, म्हणजे असं असतं एखादा व्हिडिओ चालला का एका व्हिडिओमध्ये आपलं सगळं क्रायटेरिया कंप्लीट होतो. आणि मग मला असं वाटलं का मी दहा महिने एवढे उगाच वाया घालवले. म्हणून मग मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जे तुम्हाला आवडतं, जे तुम्हाला येतं, ज्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला खूप जास्त इंटरेस्ट आहे, तुम्ही या पद्धतीचे व्हिडिओ करा आणि ट्राय करा की हे नाही चाललं तर आपण दुसऱ्या पद्धतीचं, म्हणजे जे आपल्या लोकांना आपले व्हिडिओ जे आवडतील ना, तर जास्त व्ह्यूज ज्याला येतील तर त्याच पद्धतीचे व्हिडिओ तुम्ही करायला ट्राय करा. म्हणजे मग तुमचे पण भरपूर व्ह्यूज येतील आणि तुमचाही क्रायटेरिया आहे जो एक वर्षाचा आहे तर तो तुमचाही कंप्लीट होईल. मग मला असं वाटलं ते तुम्हाला सांगावं, तर म्हणून मी हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर जर तुम्हाला आणखीन काय प्रश्न असेल किंवा अजून काय माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मला तशी कमेंट करून नक्की सांगा, मी तसा व्हिडिओ करेल आणि पुढे पुढची काय काय प्रोसेस आहे त्याबद्दलही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवा. त्यांनी त्या पद्धतीचे व्हिडिओ केले, हिने या पद्धतीचे व्हिडिओ केले म्हणून आपण पण त्याच पद्धतीचे व्हिडिओ करूया, मग आपले चालतील, त्यांचे चालली म्हणजे आपले चालतील. तर ही गोष्ट पहिली डोक्यातून काढून टाका. असं अजिबात नसतं त्यांचे चालले म्हणून आपले पण चालतील असं नाही. तुम्हाला काय आवडतंय, तुम्ही खूप छान पद्धतीने कसं लोकांसमोर मांडू शकता, दाखवू शकता, त्याच्यात जर तुम्हाला आवड असेल तरच तुम्ही ते मनापासून देऊ शकता ना. तर मग त्याच गोष्टी करा, म्हणजे तुमचे पण छान व्हिडिओ चालतील. आणि अजिबात चालले नाही, व्ह्यूज आले नाही म्हणून मी आता सोडून देते, कारण मला माहितीये की किती मेहनत आहे या सगळ्यामागे, किती काय काय गोष्टी कराव्या लागतात, अख्खा दिवस आपल्याला याच्यामध्ये घालवावा लागतो आणि घरातल्या सगळ्या गोष्टी बघून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि जेव्हा व्ह्यूज येत नाहीत, टायमिंगमध्ये जो क्रायटेरिया दिलेला आहे तो कंप्लीट नाही झाला तर किती वाईट वाटतं आणि मग ते एका वेळेला वाटतं का नको आपण सोडून देऊया. पण मी सांगते का माझंही तसंच होत होतं का व्ह्यूज येत नाही वगैरे असं तसं, पण ते कधीही सोडावं हा डोक्यात माझ्या कधी विचार आला नाही. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, दोन दिवसांनी, चार दिवसांनी कधीतरी आपला, कारण युट्यूब असं आहे की तुमचं चार दिवसात आठ दिवसात तुम्ही पटकन व्हायरल अजिबात होत नाही. आज ज्यांचे चॅनल चालतायत, खूप जास्त व्ह्यूज ज्यांना येत आहेत, त्यांनी पण अचानकच ते सगळं झालेलं नाही. मी पण त्यांचे सगळे बऱ्याच व्हिडिओ बघितलेले आहेत, दोन दोन तीन तीन वर्ष त्यांनी घालवले आहेत, तेव्हा कुठे म्हणजे युट्यूब सोडून त्याच्यानंतर परत येऊन आज कुठे त्यांचे व्हिडिओ चालतायत, ही पण तितकीच खरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे अजिबात डिमोटिवेट होऊ नका लगेच आणि लगेच सोडून द्यायचा पण प्रयत्न करू नका. आहे खूप छान आहे, मनापासून करा, खूप छान पद्धतीनं जेवढं आहे तुमच्यामध्ये ते शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करा, म्हणजे वेळेत तुमचाही चॅनल monitize लवकरच होईल. आणि करत राहायचं आपण, आज नाही उद्या कधीतरी होईल, बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि अजून दुसरे पण व्हिडिओ आहेत तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत, तर तेही तुम्ही नक्की बघा. चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.